रस्त्यावर उतरणार आहे किंवा आंदोलन उभं करणार आहे. आजच बारामतीमध्ये सर्वपक्षीय बैठक पार पडली धनगर समाजातल्या कार्यकर्त्यांची, प्रमुख पदाधिकाऱ्यांची, आणि त्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलंय, आपल्यासोबत धनगर बांधव आहेत जे एस टी च्या अंमलबजावणीसाठी मागणी करत आहेत. बारामतीमधून हा लढा सुरू होणार आहे पुन्हा एकदा दोन हजार चौदा नंतर. नेमकं बैठकीत काय ठरलंय आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय बैठकीत ठरलंय आज नेमके? तुम्ही सगळे पदाधिकारी आहात, सगळ्या पक्षांचे दिसतात, काय काय ठरलंय बैठकीमध्ये नेमकं?
धनगर आरक्षणाची पाठीमागे जे दोन हजार चौदाला आंदोलन झालं आणि त्यावेळेस महाराष्ट्राचे विद्यमान उप मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस त्यावेळेस विरोधी पक्षनेते होते. त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ. तदनंतर त्यांनी ते आरक्षण काही दिलेलं नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी घोषणा केली की एक हजार कोटी असतील, आदिवासींना ज्या सवलती असतील त्या सवलती सर्व धनगरांसाठी देऊ, परंतु त्यातल्या कुठल्याही सवलतीचा लाभ आज तागायत मिळालेला नाही. मग आता असं ठरलं की आता ह्याच मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांना निवेदन द्यायचं आणि निवेदन दिल्यानंतर आसपासचे जे आमच्या समाजाचे जे काय गाव आहेत समाजाला जागृत करून पुन्हा एकदा दोन हजार चौदा प्रमाणे या ठिकाणी एक महाराष्ट्रात असा प्रखर आंदोलन उभा करायचं असं आता आमचं ठरलेलं आहे.
दोन हजार चौदा प्रमाणे आंदोलन करायचे, त्यासाठी जनजागृती घोंगडी बैठका करून तुम्ही जनजागृती करणार आहात. पण तुम्ही ज्यावेळेस समाजाकडे जाणार त्यावेळेस दोन हजार चौदाचा जाब विचारला जाणार तुम्हाला देखील, काय उत्तर देणार, काय उत्तर लोकांना तुम्ही कसं समजावणार?
चौदा पासून ज्या ज्या शासनासंघ आमच्या वेळोवेळी क- कमिटीच्या बैठका झाल्या त्यांनी आम्हाला लेखी काय काय दिलं, टीसवर कोण आमची लोक त्या कमिटीमध्ये घेतली, या सगळ्या चौदा पासून आंदोलन बंद आहे अशातला भाग नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी उपोषण होत आहेत. मग आता ते सगळं एक छताखाली आणण्यासाठी आम्ही परत त्यांना कन्व्हिन्स करणार आहे. आणि पहिल्यांदा म्हणजे सीएम आणि दोन डीसीएम यांना स्पष्ट भाषेत सांगितलं जाणार आहे की आपण चौदाला जे म्हणला होता जे आदिवासींना ते ओबीसीला अशी योजना चालू केली, पण ती कागदावर राहिली. याचा जाब आता सगळे धनगर समाजाच्या वतीने विचारणार आहे. कारण आपण बघतोय झुंडशाहीनी नसलेलं मिळतंय आणि आमचं आहे त्याला केराची टोपली, याच्यावरती तीव्र निषेध लोकांनी नोंदवला.
नाना, तुम्ही काय सांगाल, कारण आता ज्या पद्धतीचं सरकार आहे राज्यात, एकीकडं फडणवीस आहेत जे दोन हजार चौदाला तुम्हाला आरक्षण देणार होते, ते फडणवीस सरकार मुख्य भूमिकेत आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, विशेषतः अजितदादा बारामतीचे नेतृत्व करतात, त्यांनी देखील दहा वर्षात कधी आरक्षणाच्या विषयावर प्रश्न विचारले नव्हते किंवा त्यांना त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नव्हती धनगर समाजाच्या. तुम्ही काय सांगणार, तुमच्या नेत्यांना काय सांगणार या संदर्भात?
मी आता याच्या अगोदर आपल्याला बोललो, हा लढा आमच्या एस टी आरक्षणाच्या बाबतचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत आमच्या तशा पद्धतीने संविधान तरतूद केलेली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापर्यंत होत नाही. दरवेळेस आम्ही आंदोलन करतो. चौदाला फार मोठं तीव्र आंदोलन झालं होतं, माझ्या सहकार्याने जसं सांगितलं त्या पद्धतीने आता सहनशीलता जी म्हणतो ती आमच्या समाजातल्या बांधवाची, युवकांची संपलेली आहे. आता माझंच वय जवळजवळ सदुसष्ट झालेलं आहे. मीही डॉक्टर शेंबडे, परत मोरे, परत शिवाजीराव शेंडगे, आमचा बीके कोकरे हा यांच्या बरोबर अण्णासाहेब डांगे असतील यांच्या बरोबर ज्या ज्या वेळेस हाका मारल्या त्या त्यावेळेस त्या आंदोलनात सर्व माझे सहकारी सोंगडे घेऊन हजर राहिलेलो आहे. मग दिल्लीला जायची वेळ असू द्या किंवा कुठेही बोलवल तिथं समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी आजपर्यंत लढलेलो आहे. आणि आदरणीय दादांना सुद्धा दोन हजार चौदाला बैठक घेतली होती. तर आदरणीय दादांनी त्यावेळेस बैठकीत मला वाटतं पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते, त्यावेळेस हर्षभाऊ होते, तिथं शरदराव पवार साहेब होते, सर्वच मत नेते मंडळी होती. त्यावेळेस दादांचा एक शब्द ऐकला की बाबा फक्त हे नोटूज मागतात महाराष्ट्र शासनाचे, बाबा आम्हाला यांना द्यायला काय हरकत नाही असं केंद्राला पत्र मागतात, तर तेवढं पत्र तुम्हाला द्यायला काय हरकत आहे असं ते चिडून म्हटले, म्हणजे त्यांना द्या म्हटले, म्हणजे तो विषय संपल आंदोलनाचा. परंतु त्यावेळेस बी बाबांनी काय ऐकलं नाही. म्हणजे या विषयामुळं एवढ्या त्यांच्या शब्दामुळं त्यांची सहानुभूती आमच्या बरोबर आहे असं मला वाटतं. त्यामुळं आदरणीय दादांना, आता दादांचं बऱ्यापैकी सगळ्यांना वरपर्यंत जमतंय दादाचं, म्हणजे अमित शहा असतील, मोदी असतील किंवा आता देवेंद्र असेल फडणवीस साहेब, तर त्यामुळं दादांना आम्ही कन्व्हिन्स करणार आहे की आपण जरा यात लक्ष घालून आमच्या आरक्षणाचा प्रश्न तात मार्गी लावा.
म्हणजे अजितदादा आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
माझं मत आहे, माझं शंभर टक्के मत आहे. कारण मी प्रत्यक्ष आता मीटिंगमध्ये सुद्धा तसा उल्लेख केला की दोन हजार चौदाला दादांनी बाबाला त्यावेळेस काय बोलले, तो आता जसं बोललो तुम्हाला तो उल्लेख केलेला आहे. त्यामुळे ते सकारात्मक आहेत आणि तेच आम्हाला साथ देतील आणि ते आरक्षणाला वाचा फोडतील आणि अंमलबजावणी देतील असा मला विश्वास आहे.
अ, तात्या काय सांगाल की दोन हजार चौदा पासूनच्या वेगवेगळ्या मुवमेंट झालेल्या आहेत, वेगवेगळी आंदोलनं झाली आहेत, पण दहा अकरा वर्ष का गेलेत आरक्षणाचा लढा पुन्हा उभा राहिला? कारण ज्या पद्धतीने आता मराठा समाजाचं आंदोलन आहे, त्यांनी सांगितलं की झुंडशाहीनं सगळं मिळतंय असा हे झालंय, मग तुम्ही दहा अकरा वर्ष का गेलेत पुन्हा एकदा लढा उभा करायला सगळं?
नाही, याच्यामध्ये परिस्थिती अशी आहे की सगळ्या समाजाला माहिती आहे की ज्यावेळी तेरा चौदाला हे आंदोलन झालं, फार व्यापक स्वरूपात महाराष्ट्र लेवलचं हे आंदोलन झालं. त्यानंतर सरकारची मानसिकता अशी होती की मदत करायची अशा भावनेमध्ये सरकारही होतं. पण हे होत असताना काही तांत्रिक अडचणी होत्या. र च ड कसं करायचं, मग ते काय इथं यादी शिफारस करायची, ते केंद्रात पाठवायचं का त्याच्यावर आयोग नेमायचा, काय करायचं. त्याच्यानंतर टीस नेमलं गेलं. त्याच्यानंतर एक धनगर समाजाच्या लोकांची एक सुधा सुधाकर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमली गेली. ती कमिटी पाच राज्यामध्ये गेली. त्या पाच राज्यातून त्या कमिटीचा रिपोर्ट आला. आत्ताची परिस्थिती अशी, जवळपास आमचा हा निर्णयापर्यंत आलेला विषय आहे.
पण निर्णयापर्यंत आलेला विषय असताना समाजाची भावना आता अशी व्हायला लागली आहे की इतर सगळ्याच समाजाचे आंदोलन चालू आहे. त्यामुळे समाजाची भावना अशी व्हायला लागली की तुम्ही शांततेत केलं तर होणार नाही. त्यामुळे समाजाने काही करून सरकारवर प्रेशर क्रिएट केलं पाहिजे, प्रेशर डेव्हलप केल्याशिवाय होणार नाही. म्हणून या समाजाच्या भावना ज्या आहेत त्या भावना समजून घेण्यासंदर्भात आजची ही मीटिंग होती. आता या समाजाच्या ज्या भावना आहेत त्या सरकारच्या कानावर घालायसाठी ते आमचे समाजातली सगळेच प्रमुख मंडळी या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्याला भेटतील, त्यांनाही आमची भूमिका समजून सांगतील. आणि जर समजा इन केस त्यांनी जर ही आमची भूमिका मान्य केली तर आंदोलन करायचा प्रश्न येणार नाही. पण जर समजा त्या दोघा तिघांनी मिळून जर आमची भूमिका समजावून घेतली नाही किंवा आम्हाला योग्य तो न्याय दिला नाही तर सर्व समाजाबरोबर आम्हाला राहावं लागेल, अशी आजची परिस्थिती आहे.
वाटतंय तुम्हाला कारण मुख्यमंत्री समजून घेतील ज्यावेळेस दोन हजार चौदाचा प्रसंग आहे?
कसं असतंय, आम्ही शेतकरी कुटुंबातले लोक आहोत, शेतकरी नेहमी आशावादी असतो, आम्ही आशावादी आहोत. सरकार मायबाप सरकार आहे, सरकार देईल अशी आम्हाला आशा आहे. दिलं तर ठीक, नाही दिलं तर कसं घ्यायचं त्या हिशोबाने आम्ही घेऊ.
अरे हो.
तुम्ही काय सांगाल की ज्या पद्धतीनं आता ज्या निजामकालीन नोंदी आहेत त्या मराठा समाजाच्या निघतायत, बंजारा समाजाच्या निघतायत एस टी मधल्या आरक्षणाच्या, धनगर समाजाच्या कुठं नोंदी आढळून आलेत का?
अध्यक्ष.
तुमचा काय अभ्यास आहे?
आता परवा जे निजाम हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या गॅजेटमध्ये ज्या काढली यादी काढली समाजांची, त्यामध्ये धनगर समाज आहे. परंतु आमचं काय म्हणणं आहे की ते आहेच, पण आमचं घटनेमध्येच आम्ही आहेत ना, त्यामुळे तो तो तर पुरावा ग्राह्य धरा, पण त्याच्या अगोदर जी सरकारकडे आम्ही पुरावे दिलेत, सरकारने मान्य केले आणि धनगड नसून धनगर आहेत हे सरकारने ॲफिडेविट पण करून दिले परवाच्या केसमध्ये. आता प्रश्न असा आहे की जसे तात्या आता म्हणले किंवा नाना पाटील म्हणले किंवा आपला पप्पू म्हणला की सरकारची मानसिकता द्यायची आहे, पण काही गोष्टीच्या अडचणी आहेत आणि आम्हाला खात्री आहे की हे जे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री दोन्ही आहेत, त्यांनी जर मनावर घेतलं, यांची जर इच्छा असेल तर ह्या समाजाला आरक्षण मिळायला काही अडचण नाही. पण समजा त्यांनी काही, आता आम्ही त्यांना भेटायला जाणार आहे, आम्ही तिथल्या लोकांना सांगितले, बारामतीतले जे नेते आहेत आमच्या समाजाचे, त्यांना सांगितलं की तुम्ही वेळ घ्या दादांची दादांची बाळासाहेब तात्या घेतील, फडणवीस साहेबांची आम्ही घेऊ आणि एकनाथ शिंदेची, आणि त्यांना आम्ही निवेदन देऊ. त्या निवेदनाची काही दिवस वाट पाहू आणि एकदा समाजा आमचा समाज जागृत झाल्यानंतर काय होतंय चौदाला पाहिलंय, आज ही तीच परिस्थिती आहे. पण आम्ही काय म्हणतो की आमचं सर कोणच असं जर आम्ही आंदोलन करत बसलो तर कोण दिलं नाही, तर ह्या सरकारच्या विरुद्ध का जायचं? हे सरकार आपलं आहे, सगळे नेते मंडळी सरकार आपलं आहे, आपण निवडून दिलेलं सरकार आहे, तेव्हा ह्या सरकारकडूनच आमच्या पूर्ण अपेक्षा आहेत. आणि देवेंद्र फडणवीस हा एक वेगळा विचाराचा माणूस आहे, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, हे सर्व समाजाचा विचार करतात. मग आमच्या समाजाचा का विचार करणार नाहीत? कारण का आमचं आज इतकं नुकसान होते.
की ओबीसी मध्ये आम्ही निवडणुकीमध्ये आहे आणि आता ओबीसी मध्ये बी इतर लोक घुसायला लागली. म्हणजे आमच्या जागा ओबीसीच्या ग्रामपंचायतला आहे, सहकारी संस्थेमध्ये आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, हे हे सुद्धा जागा आमच्या जायला लागली.
तुमच्या राजकीय आरक्षणाला धक्का पोहोचतोय असं वाटतं?
हो, शंभर टक्के. म्हणजे आम्ही काय मेंढरच परत राखायला जायचं सगळ्यांनी, पण मेंढरं आम्ही राखायला जात असताना आमच्यापाशी एक लांबडी काठी असती, ती तुम्ही बघितली असेल. ती काठेचा वापर आम्हाला करायला आता लावून लावू नका, ती वेळ आणू नका. जरी आम्ही आज चांगली कपडे घालत असलो तरी सुद्धा आम्ही मेंढर राखायला जाऊ शकतो, ती काठी हातात घेऊ शकतो. आणि मग ती कोणाच्या डोक्यात कोणाच्या घरावर आणायची ती आता नेपाळवरनं आम्ही पण शिकलोय. अशा आम्ही सरकारला आमची विनंती आहे, आम्ही फार शेवटच्या स्टेपला आलोय. आम्ही कोणी आंदोलन केलं, कोणाला तुम्ही सवलत दिल्या म्हणून आम्ही आंदोलन करत नाही. आमचा हक्क आहे तुमच्या या सरकारवर. चौदा मध्ये सुद्धा आम्ही सरकार निवडून आणलं, एकोणीसला पण आम्ही सरकार निवडून आणलं. तुम्ही सगळी पदं घ्यायला लागला, तुम्ही अनेक लोकांना सवलत द्याला, आमचं साधं नाव सुद्धा घेणार कुठं, महामंडळावर आम्हाला पैसे देणार, विद्यार्थ्यांना आमच्या सवलती मिळणार, गोरगरिबाला सवलती मिळणार, शेतकऱ्याला सवलती मिळणार. आमचा समाज आता शांत बसणार नाही. सगळी लोक शंभर टक्के लोक आज समाजाच्या बाजूने धनगर आरक्षणाला एस टीचं सर्टिफिकेट हातात मिळेपर्यंत गप्प बसणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि आजच्या मिटिंगमध्ये नाना पाटील बाळासाहेब तात्यांनी जी बोलवली मिटिंग आज सगळ्या पपुई यांनी मिटिंग अतिशय महत्वाची बोलवली. महाराष्ट्रातला समाज ह्या मिटिंगकडे लक्ष देऊन आहे आणि आता फोन यायला लागले की काय ठरलं मिटिंगमध्ये आम्हाला सांगा, आम्हाला आदेश द्या, अशा प्रकारचं वातावरण आहे.
त्यांनी ते काल उल्लेख केला की ड चा ध झाला किंवा र ध चा र झाला. धनगड अशा एका नावाची व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे असा उल्लेख केला जातोय. सरकारनं सर्टिफिकेट देखील त्या संदर्भातलं जोडलेलं आहे. काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, आता कसं आहे बरं का, काही राजकीय पक्षांनी किंवा नेत्यांनी एक धनगराचा धनगड कुटुंबातील व्यक्ती दाखवून, कारण महाराष्ट्रात धनगराची संख्या ही दोन नंबरची, जर धनगराला एस टीचं आरक्षण मिळलं तर त्यांची राजकीय गळचेपी होईल. थोडाच उदाहरण घेतलं तर धनगराचं एस टी जर धनगर समाज गेला तर हे शेजारचे जे दहा पाच तालुक्यातले मतदारसंघ दिसतात त्यातले सत्तर टक्के मतदारसंघ हे एस टी साठी रिझर्व्ह राहतील आणि राजकीय हत्या होईल ह्या लोकांची. आणि ह्यासाठी ह्या राजकीय लोकांनी काही धनगड कुटुंब महाराष्ट्रात दाखवली आणि धनगराचं आरक्षण त्या धनगड आणि धनगर ह्यात गुंतवून त्यांची राजकीय पोळी भाजली असं आमचं मत आहे. परंतु ह्या नीतिमत्तेला हे सगळं मान्य नसतं. कितीही लोकांनी चुकीचं वागलं तरी आता अशी वेळ आली की धनगर समाज हा एस टीच्या आरक्षणात जाणार आणि धनगराचे आमदार खासदार होणार, संसदेत धनगराचा माणूस असणार, विधिमंडळात धनगराचा माणूस असणार आणि तो धनगराचीच बाजू घेणार. अशाच पद्धतीचं आज महाराष्ट्रातलं वातावरण आहे आणि हेच वातावरण निर्माण करण्यासाठी आद आता जी मीटिंग झाली त्यात आम्ही पूर्ण ताकदीनिशी, आताच आमच्या मदननाने सांगितलं आभी नाही तो कभी नाही, अशा पद्धतीने आम्ही आरक्षणात उतरणार आहोत आणि ते आमचं हक्काचं आरक्षण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलंय तेच आम्हाला पाहिजे, एवढीच आमची मागणी सरकारकडे आणि त्याची त्वरित अंमलबजावणी करावी एवढीच माझी सरकारला विनंती.
नाना, काय सांगाल की ज्या पद्धतीचं सरकार आता राज्यामध्ये आहे, तीन पक्षाचं सरकार आहे, प्रमुख भूमिकेत तीन मोठे नेते आहेत, वाटतंय तुम्हाला यांच्याकडून आरक्षणाची पुन्हा एकदा तुम्ही अपेक्षा ठेवताय? दोन हजार चौदा झालं, एकोणीस झालं, आता चोवीस झालं आणि पुन्हा एकदा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्यावेळेस सगळं वातावरण ढवळून निघतंय अशा वेळी धनगर समाजाची आरक्षणाची मागणी उफाळून येते परत एकदा, वाटतंय तुम्हाला मिळेल असं?
काय परिस्थिती आहे आता मीटिंग घेण्याचा उद्देशच आहे. ज्यावेळी चौदाला आरक्षण झालं त्यावेळी दादा सत्तेमध्ये होते, त्यावेळी त्यांनी पुढाकार घेऊन राज्यातल्या सत्तेतली सगळी लोक, राज्याचे मुख्यमंत्री असतील, दिग्गज नेते मंडळी असतील, उपमुख्यमंत्री, महसूल संबंधित सगळे सगळ्यांना घेऊन बैठका घडवल्या आणि त्यावेळी ते देऊ शकले नाही. त्याच वेळी नेमके विरोध पक्ष नेते देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि त्यांनी बारामती येऊन या ठिकाणी उपोषण सोडताना सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही पहिल्याच कॅबिनेटला देऊ. हे दोन माणसं तरी त्यावेळीची त्या आरक्षणाच्या संबंधी किंवा त्या आम्ही जे काय हे केलं होतं त्यावेळी हे सगळे प्रमुख होते. आणि राहिला एकनाथराव शिंदेचा प्रश्न, त्यांनी तर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी कमिटी नेमली आणि शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की त्या ठिकाणी निश्चितपणानं आम्ही आरक्षण देऊ. म्हणून आम्हाला आशा वाटते की हे सगळे तिने संबंधित लोक विचारवंत आहेत आणि ह्यांनी नाही म्हटलं तरी आमचा जो प्रश्न महत्वाचा आहे की गेले कित्येक वर्ष आम्ही सगळेजण म्हणतो की शेड्यूल ट्राईब एस टी मध्ये आम्हाला घाला, आमच्या मुलाबाळांची शिक्षण, बाकीच्या सगळ्या काही गोष्टी वास्तविक पाहता. आणि हे मग सगळ्यांनीच सांगितलं की त्यावेळी आंबेडकरांनी त्यावेळी तरतूद केलेली असताना आमचा हक्काचा असताना आम्हाला मिळत नाही आणि मग काय लोक प्रेशर पॉलिसी करून जर त्या ठिकाणी मिळवत असतील तर हे सगळ्या गोष्टी पाहून आज धनगर समाज टोटल महाराष्ट्रातला जागृत झालेला आहे. घराघरामध्ये हे चर्चा बायका पोरांपर्यंत की आपल्याला यांना आरक्षण इतरांना मिळू शकत नसताना आपल्याला का मिळू शकत नाही. ठीक आहे, त्यांना त्यांच्या समाजासाठी, प्रत्येक समाजामध्ये कसं आहे की जेवढी श्रीमंत लोक आहेत तेवढीच गरीब कुटुंबात सुद्धा आहेत आणि मग त्यांना ते ज्यावेळी समस्या भेडसावतात की हे प्रश्न सुटले पाहिजेत, त्यापेक्षा तर आमची लोक दारिद्र्यात आहेत, मागासलेले आहेत. आजही तुम्ही या बारामती तालुक्यातल्या जिरायत भागामध्ये जर गेला तर संपूर्ण पट्टा आज सगळ्या कोकणामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मेंढरं घेऊन जगायला जातो. मग अशा समाजाला त्या ठिकाणी निश्चितपणानं आरक्षण मिळालं पाहिजे आणि म्हणून आमच्या सगळ्यांचं या ठिकाणी एकमत झालेलं आहे. न्यायासाठी अखेरचा लढा तात्यांनी त्या ठिकाणी सांगून टाकलं की काय असेल ते असेल, आपण प्रथमतः शासनाचे हे प्रमुख मंडळी आहेत त्यांच्याकडे आमच्या कमिटीतल्या सगळ्या प्रमुखांनी असं ठरवलं की प्रथमतः आपण त्यांना विनंती करू, निवेदन देऊ आणि या गोष्टीचा जर आपला त्या ठिकाणी विचार होणार नसेल तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तीव्र आंदोलन करून आपल्याला हे आरक्षण घ्यायचंच असा निराधार या ठिकाणी ठरले. अरे वा.
Thank you.
शेवटचा प्रश्न की ज्या पद्धतीचा आता भूमिका ठरलेली आहे की सगळ्या पक्षात